प्रेक्षकांचं उद्योग वार्ता या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत करण्यात येत आहे. आज उद्योग वार्ता या कार्यक्रमाअंतर्गत मी या अशा ठिकाणी आलेलो आहे की केज शहरापासून काही अंतरावर आमचे मित्र खतीब साहेब हे आपल्या शेतावरती या ठिकाणी कुक्कुटपालनाचं शेड उभा करत आहेत. तर हे जे शेड आपण पाहत आहात, याचं काम सध्या या ठिकाणी चाललेलं आहे. मागच्या महिन्यापासून हे काम या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी बघतोय आपण की नव्यानंच इथं नारळाची वगैरे झाडं लावण्यात आलेली आहेत आणि चांगल्या प्रकारे इथं एक सुशोभीकरणाचं देखील काम त्यांनी हातावर घेतलेलं दिसतंय. या शेडसाठी त्यांनी वापरलेले जे काही पत्रे आहेत, वरच्या भागात जे पत्रे वापरले ते त्यांनी अशा प्रकारचे सिमेंट पत्रे वापरलेले आहेत. यामुळे या ठिकाणी या कोंबड्यांना थंड वातावरण राहणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये देखील त्यांना काही त्रास होणार नाही आणि थंड वातावरण या शेडमध्ये राहणार आहे. तर बघतोय की कामगार या ठिकाणी काम करत आहेत. अशा पद्धतीनं या ठिकाणी या शेडची उभारणी केलेली आहे आणि 2 ते 2,500 क्षमतेचं हे शेड या ठिकाणी उभारण्याचं काम चालू आहे. जवळपास 2200 ते 2,500 पक्षी या ठिकाणी संगोपन केलं जाणार असल्याची माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि इथं बघतोय की खूप मोठ्या प्रमाणावर हे शेड केलेलं आहे. या ठिकाणी कोंबडीची साठी प्रकाश भरपूर मिळावा म्हणून त्यांनी या बाजूला एका साईडनं मोठी जाळी वापरलेली आहे. या जाळीला या ठिकाणी अशा प्रकारचे कॉलम घेऊन एक बेसमेंट टाकून ही जाळी या बांधकामामध्ये गुंतवलेली आहे. यामुळे या जाळीला आपण बघतोय की अगदी एकदम चांगल्या प्रकारे ॲड झालेली आहे. मोठे अँगल या कामामध्ये वापरलेले आहेत. या ठिकाणी देखील कैच्या मारलेल्या आहेत आणि सिमेंट पत्रेवरती टाकलेले आहेत. या बाजूलाच इकडं सोयाबीनची शेती त्यांची दिसत आहे आणि खूप मोठं शेड या ठिकाणी बांधण्याचं काम चाललेलं आहे. खाली देखील मुरुम वगैरे भरून त्यांनी गच्ची केलेली आहे. आणि आता हा जो वरचा भाग आहे, या ठिकाणी जॉईंट वरती एक पत्रा लावण्याचं काम चाललेलं आहे, जेणेकरून त्यामधून पावसाचं पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून अशा प्रकारचा पत्रा ते लावणार आहेत. आणि या ठिकाणी इकडल्या बाजूला हे अशा प्रकारे त्यांनी एक कॉन्क्रीटमध्ये ही जाळी फिट केलेली असल्यामुळं या जाळीला आता काही धोका राहिलेला नाही, जाळी काही हलणार नाही आणि निघणार पण नाही. तर हे काम अत्यंत मोठ्या जोमामध्ये चाललेलं आहे. या केजपासून काही अंतरावर असलेलं हे काम आहे आणि या ठिकाणी मला वाटतं 2,000 ते 2,500 पक्षी या कुक्कुटपालनामध्ये असणार आहेत. हे आमचे मित्र खतीब साहेब आपल्यासमोर आहेत आणि फार कालपासून जोरात काम या ठिकाणी आपल्याला चालू असलेलं दिसतंय. इथं पाण्याचा हौद, पाण्याची टाकीवरती ठेवायचं नियोजन चाललेलं आहे. आपण त्यांच्याकडे बाहेरच्या बाजूने जाऊयात. मध्ये मुरुम टाकून घेतलेला आहे आणि इथं पाणी वगैरे मारून त्यांनी घेतलं आहे. त्यामुळं या शेडसाठी, हे शेड किती स्क्वेअर फूटचं या ठिकाणी तयार झालेलं आहे, या शेडसाठी खर्च किती लागला, कुठलं कुठलं साहित्य यासाठी आणावं लागलं, <coughs> याला मजूर किती लागले आणि हे किती दिवस काम चाललेलं आहे आणि प्रत्यक्षात या ठिकाणी कोंबड्या या ठिकाणी आपल्याला कधी येतील याबाबतची जी काही आपली प्रश्न आहेत ते आपण त्यांना या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून विचारणार आहोत. अशा प्रकारे त्यांनी या कुक्कुटपालनाच्या समोर देखील एक आंब्याची लाईन लावलेली आहे. एक वर्षभर येणारे आंबे वगैरे असे काही बरंच त्यांनी माहिती काल सांगितलेली आहे या ठिकाणी. आणि या बाजूला आपण बघतोय की इथं पाण्याची टंकीवर ठेवण्यासाठी अशा प्रकारचा एक टावर उभा केला जात आहे आणि
हाँ, जा लेके पटकन.
हे खूप सारे मंडळी या ठिकाणी आपल्याला कामात असलेले पाहायला मिळत आहेत. आपण बाहेरच्या बाजूने देखील या ठिकाणी जे काही काम चाललंय ते थोडं पाहूयात. नमस्ते खतीब सर.
नमस्ते.
सर, जे हे काही काम चाललेलं आहे या ठिकाणी कुक्कुटपालनाचं, हे किती दिवसापासून चाललेलं आहे आता?
हे एक जवळपास एक 1.5 महिन्याच्या जवळ झाला आहे.
1-1.5 महिन्यापासून चाललेलं आहे आणि सरासरी आता हे कधी पूर्ण होईल काम मग?
आता ही एक लय झाला की एक 5-6 दिवसामध्ये तर हे पूर्ण होईल.
होणार आहे. आता तुम्ही नव्यानंच या क्षेत्रामध्ये सामील झालेला आहात. तुम्ही एक कुक्कुटपालन व्यावसायिक म्हणून, एक उद्योजक म्हणून आता नव्यानं पदार्पण करत आहात, तर काय कसं आकर्षण आहे बरं तुम्हाला ह्या धंद्याविषयी? काय कसा वाटतो हा बिझनेस तुम्हाला?
हा धंदा म्हणजे आम्ही हे तर याची माहिती घेतली आणि माहिती घेतली असताना तर आम्ही जिथं हे कोंबडीचा शेड आहे त्या शेडला आम्ही प्रत्यक्ष पाहणी करून त्याची माहिती घेऊन आहे तर सविस्तर आम्हाला माहिती भेटली की बाबा हे याच्यामध्ये तुम्ही 2000, 3000 किंवा 5000 असा एक शेड तयार करा आणि शेड तयार करून ह्याच्यामध्ये पक्षी तुम्ही जेवढे टाकते तेवढा तुम्हाला तर ते त्या हिशोबाने तर तुम्हाला बेनिफिट मिळतं आहे. तर अभि आम्ही काय केला, 100 बाय 150चा ही शेड तयार केलेला आहे.
100 बाय 150 मध्ये?
100 बाय 30.
30, हां.
हां, तर याच्यामध्ये तर कमीत कमी समजा एक 2200 ते 2300 पक्षी आहे या शेडमध्ये तर
बसणार आहेत. हां, कॅपॅसिटी आहे शेडची.
आणि त्या हिशोबाने आम्ही हे तर हे उद्योग आम्हाला एक लक्षात आला की बाबा याच्यामध्ये तर काय बेनिफिट आहे म्हणून.
मग आता हे उतरलेलं आहात तुम्ही, तर ही एक बॅच याची जवळपास 1.5 महिन्याच्या
मग या उद्योगमध्ये आम्ही उतरलो. हो. एक एक 45 दिवसाची एक बॅच आहे ती.
असते. तर 45 दिवसाची जर तुम्ही एक एक बॅच या ठिकाणी घेतली तर वर्षभरात 6-7 बॅच तुम्ही या ठिकाणी काढणार आहात.
हो, 6-7.
कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त 7 बॅच सुद्धा तुमच्या वर्षभरामध्ये निघतील.
कमीत कमी. हो. बिलकुल.
तर काय अपेक्षित आहे बरं तुम्हाला नफा यामधून, वार्षिक नफा कसं नियोजन केलंय तुम्ही आता?
यामध्ये कसं आहे, आता ही एक आकडा लावलेला आहे.
होय.
हे सक्सेस झाला तर सक्सेसच आहे, नाही सक्सेस झाला तर समजा लॉस नाही, पर लेवलमध्ये आहे.
हो. हां. पण तरी काय तुमचा अंदाज काय आहे किंवा वार्षिक कमाई यातनं तुम्हाला किती राहील?
तरी अंदाज तरी बी हे तर एक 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 वार्षिक कमाई समजा एक महिन्याला समजा जर खर्चा बिर्चा जाऊन ह्याच्यामध्ये समजा एक 30,000 एक हजार रुपये त्यामध्ये हे तर राहतील असा आमचा एक अंदाज आहे समजा.
राहतील असं तुमचा अंदाज आहे. तर म्हणजे वर्षाकाठी तुम्हाला हां, ते भाव कमी जास्त
राहायला काय त्याच्यामध्ये आहे तर 40,000 बी राहते, 45,000 रुपये राहते. त्याच्यामध्ये काय पक्षी समजा, पक्षी जर समजा जेवढे जिवंत आहे काय आहेत पक्षी समजा त्याच्यामध्ये आहे तर मेलेले, प्रॉब्लेम आला काय, तर ते कमी जास्त त्याच्यामध्ये होऊ शकतं ते.
काय प्रॉब्लेम वगैरे आला, काय आजारी पडले काही समजा, तर कमी जास्त होऊ शकतो थोडाफार नफा. परंतु लमसम जरी तुम्ही एक ढोबळ मनानं नफा धरला तर 30,000 रुपये धरलेला आहे आणि तो नफा तुम्हाला वार्षिक जर पाहिला तो 3-3.5 लाख रुपये तुम्हाला यामधनं राहणार आहेत.
एक मिनिट. तीस एक 30 एक हजार रुपये तर त्याच्यामध्ये महिन्याला तर ते पण बिल.
बरेचसे नवीन शेतकऱ्यांची मुलं आहेत जे शिकून सुशिक्षित बेकार आहेत, त्यांनाही या धंद्याविषयी या उद्योगाविषयी आकर्षण असतं की आपल्या शेतात सुद्धा आपल्याला अशा प्रकारचा काही बिझनेस करता येतो का, मात्र याला खर्च किती येतो, उभारणीचा खर्च काय, शेडचा काय खर्च आहे, याची त्यांना आयडिया नसते, म्हणून ते या भानगडीत पडत नाहीत.
हं. बिल. हा. पडत नाही त्याच्यामुळे.
मात्र तुम्ही ह्या भानगडीमध्ये पडलाय तर या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात शेड उभं केलंय तुम्ही, याला काय खर्च येईल असं अपेक्षित आहे तुम्हाला मग आता?
ह्याला आता मिनिमम समजा आता खर्च समजा 6 लाखाच्या जवळपास आहे तर ह्याचा खर्च येणार आहे त्याच्यामध्ये समजा.
येणार आहे. मग 6 लाखाचा खर्च म्हणजे तुमचे जे पहिले 2 वर्ष आहेत सरासरी, हे 2 वर्ष तुमचे हा खर्च पेटण्यामध्ये जाणार आहेत.
हो. हो. खर्च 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 पेटून जाणार.
मात्र 2 वर्षानंतरचा जो काही नफा येणार आहे तो तुमचाच असणार आहे. आणि आम्ही बघितलं की बाकीच्या कोंबड्याच्या शेडला या ठिकाणी भिंती बांधतात या साईडकडनं आणि या बाजूला थोडंसं वेगळं स्ट्रक्चर असतं, तर तुम्ही थोडं हे वेगळं स्ट्रक्चर केलंय बरं, काय कसा बदल केलाय, कशामुळे केलाय?
बिलकुल बिलकुल. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, आता भिंतीला आहे तर भिंतीला आहे तर, आपण जर भिंती घेतली तर तर हे भिंतीला एक एक मोप खर्च जास्ती लागतो.
हम्म. खर्च वाढतो हा.
आणि खर्चा पुन्हा त्याच्यामध्ये आहे तर वीट आहे, पुन्हा वीट, सिमेंट आहे, मिस्त्री आहे, त्याच्यामुळे आहे तर आम्ही आहे तर डायरेक्ट आपला ती सिमेंटचे पत्रे आहे तर आणून आपला त्या हिशोबाने आहे तर आम्ही हे साईडचे आहे तर घेतल्या.
होय, मिस्त्री आले. हो. सिमेंट पत्रे लावून टाका. हो, म्हणजे खर्च आटोक्यात आलेला आहे.
आणि या पत्र्यामध्ये आहे तर समजा ती उन्मुळं आहे तर उन्हात काय त्रास होत नाही, गरम होत नाही पक्षी.
जर गरम होत नाही तर गरमी होत नाही, म्हणजे भिंतीचं जे संरक्षण मिळणार होतं ते या पत्र्यातनं मिळणार आहे.
बेस्ट बेस्ट. हां, ते सिमेंटच्या पत्र्यामध्ये मिळतंय ते.
म्हणजे जर या ठिकाणी कोणी नवीन उद्योजक एखादा या धंद्यात पडणार असता तर त्यानं भिंतीच बांधल्या असत्या, म्हणजे त्यातनं त्याचे किमान 2-3 लाख रुपये वाढले असते त्याचे.
हे हं. नाही आता ते हो हो, बिलकुल आता त्याच्यामध्ये आहे तर आता.
म्हणजे आज तुम्ही सांगताय की 5-6 लाख रुपये खर्च होणार आहे या ठिकाणी, तर त्या नवीन जे कोणी करणार आहेत त्यांनी जर असं स्ट्रक्चर नाही पाहिलं आणि पूर्वीच्या सारखं जर केलं तर त्यांचा तो खर्च लाख 2 लाख रुपयाने वाढू शकतो.
हो. वाढू शकतो ते.
मात्र तुम्ही अत्यंत
आणि हा सुद्धा जे आहे तर आपण आता मी प्रत्यक्ष हे बघितलंय.
हां हां हो
हे जे पाईप आहेत एक 2 बाय 2चे पाईप असतात, पण आम्ही बी काय केला ह्याला एक 3 बाय 3चा एक पाईप टाकलेला, म्हणजे ह्याला हा ह्याला म्हणजे लाईफ त्याची आहे तर वाढवण्यासाठी या हे हा नाही.
हो हो, मोठा पाईप दिलेला आहे तुम्ही, लाईफ वाढवलेली आहे. आणि हे खाली कॉन्क्रीट दिले, याच्यामुळे जाळी देखील थोडीफार हलत नाही, काही होत नाही. म्हणजे एकंदरीत तुम्ही हा जो व्यवसाय या ठिकाणी उभा करत आहात, हा व्यवसाय तुम्ही इतरांपेक्षा आयडियानं तुमच्या थोडं तुमचं बुद्धिमत्ता वापरून कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही या ठिकाणी सुरू करत आहात.
हो, मी सगळ्यात चला सुरू करू.
जेवके 5-6 लाख रुपयामध्ये हा उद्योग सुरू होणार आहे आणि हाच उद्योग जर दुसऱ्या कोणी केला असता, करायचा असता, तर त्यांना या ठिकाणी 6, 7, 8 लाख रुपयापर्यंत 1.5-2 लाख रुपये त्यांचे वाढले असते.
एक 1.5-2 लाख रुपये तर समजा त्यांच्या त्या हिशोबाने वाढले असते समजा याने.
मात्र तुम्ही हा खर्च यामध्ये वाचवलेला आहे.
हो
या ठिकाणी आतल्या प्रकारचं जे तुम्ही बेसमेंट केलेलं आहे, हे सुद्धा बेसमेंट तुम्ही इथंच बाजूचं काढून या ठिकाणी भरलेलं आहे.
हो,
आणि मला वाटतं की हा उद्योग तुमचा 15-20 दिवसामध्ये सुरू व्हायला काही हरकत नाही. तर येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला या कुक्कुटपालनामध्ये चांगले पैसे राहिले, हा उद्योग जर तुमच्यासाठी चांगला वाटला तर तुम्ही तो पुढे करणार आहात.
बिलकुल होईल, हो होऊन जाईल.
मात्र जर याच्यामध्ये काही अपयश आलं, काही कोंबड्यांना मर रोग आला, काही कुठला जर काही वैताग येणारे काही प्रोग्राम झाले त्याच्या बाबतीत, तर तुम्ही यामध्ये मला वाटतं शेळीपालन सुद्धा करू शकणार पुन्हा.
हो, करू शकतो ना आम्ही.
म्हणजे एवढं मजबूत बनवलं हे की या ठिकाणी शेळ्या सुद्धा ॲडजस्ट होतील.
हो, आणि हे
म्हणजे ह्या जो शेडचा खर्च आहे हा फक्त कोंबड्यांना गृहीत धरून केलेला नाही, या ठिकाणी तुम्ही
आपण ह्याच्यामध्ये आता शेळीपालन बी आहे तर ह्याला करता करता येते,
करू शकतात तुम्ही. हां, म्हणजे भविष्यात जरी उद्या तुम्हाला उद्योग चेंज करायचा असला तरी या ठिकाणी नवं काही नाही करता तुम्हाला याच ठिकाणी शेळीपालन सुद्धा चालू करता येणार आहे.
करता येते, चालू करता येते.
म्हणजे एकंदरीत हा उद्योग जो तुम्ही आता निवडला आहे हा 24 महिने, 12 महिने 24 तास या ठिकाणी चिकनला मागणी असते. चिकन नेहमीसाठी मागितलं जातं, त्यामुळं चिकन असेल किंवा उद्या शेळीपालन असेल, या दोन्ही गोष्टी लागणाऱ्याच आहेत. म्हणजे यामध्ये कुठलाही व्यवसाय तुम्ही केला तरी हा कायमस्वरूपी या ठिकाणी शेड तुमचा झालेला आहे. आणि या शेडला आता आपण बघतोय की जवळपास एक 15-20 कामगार या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं काम करत आहेत.
बरं,
इकडे कोणी गच्ची करत आहे, कोणी पत्रे बसवण्याचं काम वरच्या साईडला चालू दिसतंय, इकडल्या बाजूला कोणी पाईप बसवतंय, इकडे कोणी पाण्याची टाकी बसवण्याचं काम करतंय. हे अरबाज वगैरे त्याचे मित्रमंडळी या ठिकाणी आपल्याला कामात दिसते. तर मला वाटतं आता हे तुम्ही आठवडाभरामध्ये 15 दिवसामध्ये उद्योग सुरू करणार आहात.
एक फायनल.
तर तुम्ही आमच्या News 1 महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी उपस्थित झालात आणि त्यांना या उद्योगाविषयी माहिती उपस्थित करून दिलीत, त्याबद्दल तुमचे News 1 Maharashtra वाहिनीच्या प्रेक्षकांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी जर काही सुशिक्षित बेकार काही तरुण जर काही माहिती विचारायला आले तर आपण त्यांना भविष्यात सुद्धा अशा प्रकारची माहिती या ठिकाणी उपलब्ध करून द्याल. जर तुम्हाला याविषयी जर काही महाराष्ट्रातल्या नवयुवकांना, काही नवउद्योजकांना माहिती विचारायची असेल तर तुमचा नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा जरासा, म्हणजे जेणेकरून ते तिथूनही तुम्हाला विचारू शकतील.
माझं नाव खतीब मुबशीर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9767595353. जे की हा जे उद्योग आहे माझा कळंब रोडपासून एक अर्धा किलोमीटर आहे तर लांब आहे आणि जवळच आहे के शहरापासून अर्धा किलोमीटरवर.
आणि केज शहरापासून अर्धा किलोमीटरवरती आहे. बघा, पाहिले आपण, हे होते खतीब साहेब, आमचे मित्र आहेत ते आणि त्यांनी या ठिकाणी अशा प्रकारचा उद्योग चालू केलेला आहे, ज्या उद्योगाचं केज शहरामध्ये एक आकर्षण आहे. नवनवीन उद्योजकांना या उद्योगाची माहिती घ्यावी अशी वाटते, म्हणून आम्ही आज त्यांची ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यानंतरच्या पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा आम्ही या बिझनेसबाबत तुम्हाला एक अपडेट उपलब्ध करून देऊ. जेव्हा या ठिकाणी उद्घाटन पक्षी आणलेले जातील त्यावेळीसुद्धा आम्ही या उद्योगाची माहिती देणारे एक अपडेट आपल्यासमोर सादर करू. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra. मी रामदास तपसे, केज.
धन्यवाद.
जान दे ना को ना दे ना को छोड़ दे, जान दे, इसकी बनेगी।
रोड नहीं मिला.
चली चली नहीं चली, वो पक्की है ना अपनी। आओ
वो है ना.
ये शेड क्या चला, तीन चार बनाने कैसे? एक यहाँ, एक उधर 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 से देखी बल्ब.
ए ला इधर वो तार लाया पक्का लाया.